पाचोरा तालुका हा नेहमीच सामाजिक ऐक्य, धार्मिक सलोखा आणि एकात्मतेसाठी ओळखला जातो. या परंपरेला अधोरेखित करत आगामी गणेशोत्सव तसेच ईद आणि दुर्गोत्सव शांततेमध्ये उत्साहात साजरा करण्यासाठी पाचोरा शहर आणि तालुक्यातील शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी भवनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या बैठकीचे अध्यक्षस्थान पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी भूषवलेलं होतं, तर व्यासपीठावर प्रभारी DYSP Arun Awhad, तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, पाचोरा नगरपालिका मुख्याधिकारी मंगेश देवरे, विद्युत मंडळाचे भरत उकलकर आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनचे API Verma हे मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुण्यांमध्ये API Sanjay Nikam, PSI Yogesh Gange, PSI Thakur यांच्यासह तालुक्यातील विविध गणेश मंडळाचे प्रतिनिधी, स्थानिक पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी तसेच पत्रकार आणि समाजातील विविध घटक उपस्थित होते. या बैठकीची विशेष बाब म्हणजे शांतता समितीतील सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य आणि विविध मंडळाचे पदाधिकारी यांना यावेळी स्वतंत्र निमंत्रण देण्यात आल्यामुळे सभागृहामध्ये गेल्या अनेक वर्षानंतर अभूतपूर्व गर्दी होती. बैठकीच्या प्रारंभी एक भावनिक क्षण अनुभवायला मिळालाय. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर मॅडम यांचा वाढदिवस असल्यानं आमदार किशोरआप्पा पाटील यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं शुभेच्छा दिल्या. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरामध्ये शुभेच्छांचा वर्षाव करून कार्यक्रमाला एक उत्साहवर्धक सुरुवात करून दिली आहे. यानंतर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी केलेलं होतं.